नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत षटतीला एकादशीबद्दल माहिती. तर षटतीला एकादशीबद्दल कोणत्या चुका करू नयेत म्हणजे आपल्यावर भगवान विष्णूंची कृपा राहील. तर मैत्रिणींनो, षटतीला एकादशी म्हणजेच हिंदू धर्मात पौर्णिमा, अमावस्या, प्रदोष, एकादशी आणि चतुर्दशी या दिवसांना आध्यात्मिक महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण व्रतवैकल्य, पूजाविधी करतात. यात एकादशीला भगवान विष्णूंची विशेष आराधना केली जाते. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात. यातल्या प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं आहे. वैदिक शास्त्रात एकादशीचं व्रत सर्वात महत्त्वाचं आणि मोठं मानलं गेलं आहे. या दिवशी भगवान विष्णूंचं विधिवत पूजन केल्यास आपल्याला इच्छित फळ असं मिळालं जातं असं सांगितलं जातं. तर या वर्षीची षटतीला एकादशी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी आली असून या दिवशी आपण कोणती कार्य करावीत और कोणती कार्य टाळावीत या गोष्टी आपण आवर्जून कराव्यात अगर करू नयेत ह्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातल्या एकादशीला षटतीला एकादशी असं म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. भगवान विष्णूंना शरण गेलं जातं. या दिवशी भाविक भगवान विष्णूंना तीळ अर्पण करतात. या निमित्ताने तीळदान आणि सेवनही केले जातात. यामुळे जीवनातल्या सर्व समस्या दूर होतात असं मानलं जातं. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी येतात. त्यात प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगळं आहे. वैदिक शास्त्रात एकादशीचं व्रत हे अगदी श्रेष्ठ मानलं जातं. ज्योतिष अभ्यासकांच्या मते एकादशीच्या व्रताचा थेट मन आणि शरीरावर परिणाम होतो. यामुळे चंद्राचा नकारात्मक परिणाम रोखला जातो. या व्रतामुळे ग्रहांचे दुष्परिणाम बऱ्याच अशी कमी होतात. उद तर एकादशी दिवशी काय करायचं अगर काय करू नये याबद्दल आपण पाहणार आहोत. तर षटतीला एकादशीला तिळाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण तिळाचे पदार्थ दान करू शकतो किंवा या दिवशी भगवान विष्णूंना तिळाचं नैवेद्य दाखवणं अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंना तीळ अर्पण केल्यास मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं देखील मानलं जातं. षटतीला एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीने तिळाचं उटणं लावून आणि पाण्यात तीळ घालून त्यात स्नान करावं, त्याने स्नान करावं. षटतीला एकादशी व्रताची कथा ऐकल्यानंतर तिळाने तर्पण केल्यानंतर पितरांचा आशीर्वाद मिळतो. षटतीला एकादशीच्या दिवशी आपण काय खाऊ नये, काय टाळावं? तर षटतीला एका दिवशी एकादशी दिवशी चुकूनही वांगी, तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत. या दिवशी मांसाहार, मद्यपान करू नये. तसेच अतिशय महत्त्वाचं ब्रह्मचर्याचं पालन करावं. व्रताचा संकल्प केलेल्या व्यक्तीने बेड किंवा पलंगावर झोपण्याऐवजी जमिनीवर झोपावं. षटतीला एकादशी दिवशी अपशब्द उच्चारणं जरूर टाळावं.
तसंच खोटं बोलू नये. या एकादशी दिवशी दात कोरू नयेत. तसंच या दिवशी झाडाची फुलं, पानं किंवा डहाळ्या तोडू नयेत. सर्व माहितीचा उपयोग करून आपण षटतीला एकादशीचं व्रत करायचं आहे आणि विष्णूंची कृपा लाभ आपल्याला मिळवायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.